देखील विश्वास बसत नाही आहे. क्रिकेट म्हटलं तर तुम्ही मेहनत करा आणि स्वतःच्या मेहनतीवरती सामने सातत्याने जिंका. हा चेंडू आपण पाहिला कोरडा चेंडू होता. पहिला बेवनचं षटक टाकण्यासाठी सज्ज झालाय रविनाथला आपण पाहतोय. अगदी रविनाथचा विचार केला तर अलीकडच्या काळामध्ये रविनाथचा बोलबाला हा भरपूर मोठा आहे. खरं तर त्याच्या बॅटमधून षटकार आणि चौकारच आपल्याला पाहायला मिळतात. शील ठाकूरवाडी या संघाला स्वतःच्या फलंदाजाच्या जोरावरती सामने त्यांनी भरपूर वेळा जिंकून दिलेत आणि तोच गोलंदाज पुन्हा एकदा तयार झालाय. पहिलं षटक टाकण्यासाठी रविनाथला आपण पाहतो. पहिल्या चेंडूवरती एक धाव आली आहे आणि आपण पाहतोय सलामीवीरची जोडी मोहन आणि दशरथची पाहायला मिळते. मोहनने पहिला चेंडू फेस केला, एक धाव आली आहे. पुढे येऊन मोठा फटका खेळायचा होता. मी म्हणेन एकच एकच सांगेन फलंदाज दशरथसाठी गोलंदाज रविनाथ देखील कच्चा खेळाडू नाहीये. त्याने देखील अनेक पावसाळे पाहिलेत क्रिकेटमध्ये आणि त्याच्या गोलंदाजाच्या जोरावरती अगदी मॅचेस देखील त्याने जिंकून दिलेत. अष्टपुरीची भूमिका सातत्याने पार पाडत असतो. फुलर लेनचा चेंडू, चेंडू बक्षणार नाहीये, चेंडू जाईल सरळ आउट ऑफ the park. ठोकलाय फलंदाज दशरथच्या बॅटमधून षटकार. पंचांचा आमच्याकडे निर्णय पोहोचत असताना डी आर एस कमरेच्या वरती आहे की नाही हा चेंडू या ठिकाणी चाचपणी केली जाईल याची या बॉलची. चला थर्ड अंपायर लगेचच या. या ठिकाणी मी स्वतः तुमच्यापर्यंत डिसिजन पोहोचू शकत नाहीये. चला कमरेच्या वरती आहे की नाही हा चेंडू, डिसिजन अजूनही पेंडिंग तुम्हाला पाहायला मिळेल. खरं तर हा क्षण टिपला गेला ब्रदर्स स्पोर्ट लाईव्ह यांच्या माध्यमातून आमचे कॅमेरामॅन देवा आवाडे यांच्या माध्यमातून हा क्षण टिपला गेलाय. कुठल्याही टीमवरती अन्याय होणार नाही यांच्या मी दक्षता घेऊ. दोन्ही संघ आमचेच आहेत, दोन्ही संघ आमचे जवळचे आहेत, त्यामुळे कोणताच संघ या ठिकाणी कोणत्या संघावरती अन्याय होणार नाही यांची आपण दक्षता घेऊ. ज्या पद्धतीने तुम्ही ॲक्शन रिप्लेमध्ये पाहिला तर रविनाथने चेंडू रिलीज केला, शफल झाले दशरथ आणि बॅटच्या रडारमध्ये हा चेंडू होता. खरं तर चेंडू मी म्हणेन इथे चेंडू आपण पाहिला तर या ठिकाणी कुठल्या प्रकारचा नो चेंडू नाहीये, चेंडू थोडंसं लँड होत गेला. षटकार त्याच्या बॅटमधून आलाय आणि धावसंख्या धावफलकावरती जाऊन पोहोचली आहे सात ही धावसंख्या. एका साईडने शील ठाकूरवाडी हा संघ, दुसऱ्या साईडने चौधरवाडी हा संघ. कोणता संघ जिंकेल? आज मात्र तिसऱ्या फेरीमध्ये जाऊन पोहोचलाय एन एच वाडी हा संघ. हा चेंडू आपण पाहतोय आमच्या व्यासपीठच्या डोक्याच्या वरनं चेंडूला पाठवलंय सरळ बाउंड्री लाईनच्या पलीकडे, बिग सिक्सर.
आपण पाहिलं तर दशरथच्या बॅटमधून षटकार आलाय. एकच सांगेन दशरथसाठी की ज्या पद्धतीने आपण पाहिले ओलमन संघाच्या विरोधात खरं तर कासगाव बी संघाच्या विरोधात शांत ठेवलं होतं आणि आता या वेळेस आपण पाहतोय रविनाथला आसमान दाखवले जात आहेत. तीन चेंडूंवरती तीन मोठे फटके दशरथच्या बॅटमधून. हे चौधरवाडीचं क्रिकेट आहे भाऊ. रविनाथला देखील आसमान दाखवले जात आहेत. पहिल्या चेंडूवरती फेस केला फलंदाज मोहननं, फक्त त्याच्या बॅटमधून सिंगल रोटेट करून दिली. आता काम करत असताना उर्वरित दशरथ चार चेंडूमध्ये अठरा धावा त्याच्या बॅटमधून आल्यात. यावेळेस पुन्हा एकदा पाहतोय, पुन्हा एकदा समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न केले जातात. लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहेत. अगदी मी म्हणेन एक धाव आणि एका धावेच्या मदतीने धावसंख्या धावफलकावरती वीस धावा तुम्हाला पाहायला मिळतील. पंचांचं सिग्नल येईल. षटक झालंय समाप्त आणि वीस धावा धावफलकावरती. दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय गोलंदाज राईट ओव्हर the wicket ना भरतला आता कमबॅक करावा लागेल. कोरडपाचा चेंडू होता, समोरच्या दिशेला खेळायचं होता, बॅटची वरची कडा आणि होईल फलंदाज या ठिकाणी बाद. ज्याने तीन षटकार लगावले होते तोच फलंदाज दशरथला देखील परतावा लागेल. फलंदाज होईल बाद. Dasharath back to the pavilion.
पहिल्या चेंडूवरती विकेट आली आहे. भरतनं कमबॅक करायला सुरुवात केली आहे. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये झाले दाखल. कॅन्डिडेट नंबर थ्री वरती किरणला आपण पाहतोय. खोल टप्पाचा चेंडू समोरच्या ड्राईव्ह केला. क्षेत्ररक्षक आहेत दत्ता ओदे. थोडीशी फंबल तुम्हाला पाहायला मिळते. खरं तर एक धाव होती तिथे दोन धावा आखडल्या जातात. एक एक चुकी तुम्हाला खरं तर पराभूच्या दिशेला घेऊन जाते. आणि पहिल्या पूर्वार्धामध्ये ज्यावेळेस शीळ ठाकूरवाडी या संघ तुम्ही चुक्या कराला तेव्हा तुम्हाला दुसऱ्या उत्तरवाहामध्ये खरं तर चांगली फाईट या मैदानावरती करावी लागेल. एक एक धाव रोखावी लागेल. एक एका धावेला किंमत किती असते ना ते मात्र एका एखाद्या संघाला जाऊन विचारा जो एका धावेने पराभूत झालाय. It is white ball. आणि खरं तर एका अंकाला किती किंमत आहे, एका मिनिटाला किती किंमत आहे आणि एका गुणाला किती किंमत आहे, जाऊन विचारा एका विद्यार्थ्याला की जो एका गुणाने नापास झालाय. ज्या प्रवासाला जाऊन विचारा, जी दररोज ट्रेनने प्रवास करतोय त्या प्रवासावाल्याने जाऊन विचारा एक मिनिटांची किंमत किती आहे. आणि जो जो संघ तुम्ही पाहताय खरं तर एक संघा ज्या संघाला विचारा जो संघ एक धावेने पराभूत झालाय. आणि इथे आपण पाहतोय थोडीशी फंबलिंग तुम्हाला पाहायला मिळते शीळ ठाकूरवाडी या संघांकडून. पाहता पाहता या ठिकाणी तीन धावा कंप्लीट आहेत. यस, तीन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या धावून पोहोचली आहे. अद्यापि सव्वीस धावा धावफलकावरती. षटक क्रमांक दुसरं प्रगती पथावरती आहे. पहिलं षटक हे थोडंसं महागडं फेकलं, परंतु या षटकामध्ये भरतनं कमबॅक करायला सुरुवात केली आहे. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू आपण पाहतो, पंचांकडे जोरदार अपील. मैदानाच्या आतमध्ये केंद्रबिंदू रविनाथ आहेत, एस टी रक्षक तुम्हाला पाहायला मिळतात आणि त्यांच्याकडनं अद्याप एकही चुकी नाहीये. डॉट बॉलची सांगता पंचांकडे वारंवार दबाव आणण्याचं काम केलं जातात, परंतु पंच देखील तितकेच चाणाक्ष आणि तटस्थ तुम्हाला पाहायला मिळतात. हरितरी तुम्ही पाहता हा चेंडू आपण पडल्यानंतर थोडासा उसळी घेणारा बॉल होता. डीप एक्स्ट्रा कव्हरमधून आपण पाहतोय अत्यंत आमचे जवळचे मित्र एकनाथ दरोडा यांना आपण पाहिलं. जिथं एकच धाव आली आणि एका धावेच्या मदतीने संघाची टोटल धावसंख्या जाऊन पोहोचली. अद्याप सत्तावीस धावा धावफलकावरती. शेवटचा चेंडू शिल्लक असताना तुम्हाला पाहायला मिळेल. हा चेंडू आपण पाहतोय, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आणि पाहता पाहता या ठिकाणी आपण पाहतोय दुसरं षटक देखील झालंय समाप्त आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती जाऊन पोहोचली. अद्याप सत्तावीस धावा पहिल्या षटकामध्ये वीस धावा आणि या षटकामध्ये भरतनं केली आहे वापसी. फक्त आणि फक्त सात धावा आल्यात. शेवटचं षटक स्लोवरचं षटक आहे. स्लोवरच्या षटकामध्ये आपण पाहतोय गोलंदाज राईट आर्म ओव्हर the विकेटने गोलंदाजी केली जाईल शीळ ठाकूरवाडी या संघांकडून.
रमेश दरवडाला आपण पाहतोय. जसं राईट ओव्हर the विकेटने गोलंदाजी केली जाईल. सहा चेंडू अद्याप शिल्लक असतील. स्लोगरचं षटक, तीन षटकांच्या लढती आहेत. अद्याप सत्तावीस धावा धावफलकावरती. या षटकामध्ये किती धावा खर्च करेल रमेश दरवडा? हा चेंडू आपण पाहतोय, फाईन क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न रविनाथने केली आहे चूक आणि नशिबाचा मिळेल मी म्हणेन चौकार बायच्या माध्यमातून. बायच्या माध्यमातून मिळाली आहे चौकार. हा चेंडू आपण पाहतोय, पुन्हा एकदा चांगला फटका तुम्हाला पाहायला मिळाला. एकनाथ दरोडा होत्या, त्यांना बीट करून बॉल सरळ सीमा रेखा पार. हा येईल फलंदाज मोहनच्या बॅटमधून चौकार. आणखीन आपण पाहिलं तर इथून चांगला फटका तुम्हाला पाहायला मिळाला. बबलू बॉल खाली भरपूर वेगाने येत असताना दोन धावा. Good running between the wicket. Square पंच तुम्हाला पाहायला मिळतील संतोष डुमने सर आणि दुसऱ्या साईडने तुम्हाला पाहायला मिळतील मुख्य पंचाच्या भूमिकेत हरिदोरे. उद्याचा उद्याच्या दिवसात उद्याच्या दिवशी देखील त्यांचा संघ या ठिकाणी पाहायला मिळेल. हा चेंडू आपण पाहतो, पुन्हा एकदा गुडघाट एक तमाशात एक मोठा फटका खेळायचा होता. क्षेत्ररक्षक आहेत, भरपूर वेगाने येतील तोपर्यंत धावा मिळतील फक्त आणि फक्त सिंगल. या सिंगलच्या मदतीने संघाची धावसंख्या धावून पोहोचली आहे. आता बी अडतीस धावा धावफलकावरती. अजूनही दोन चेंडू शिल्लक असतील या षटकातले. दोन चेंडूवरती एखादा मोठा फटका आला तर फायटिंग स्कोर उभारू शकेल तो CAVDHARWADI या संघ. हा चेंडू आपण पाहिला, पुन्हा एकदा आपण पाहिलं तर इथून चांगला फटका खेळायचा होता. इथे मी म्हणेन चांगला डायरेक्ट हिट करायचा प्रयत्न, बॅकअप नाही आहे. रवीनाथला आपण पाहिले यष्टीरक्षक डायरेक्ट हिट केला होता. दोनच धावा या ठिकाणी कंप्लीट करत असताना, सॉरी तीन धावा कंप्लीट करत असताना आणि या तीन धावेच्या मदतीनं संघाची total on the scoreboard forty one loss of one wicket. एक्केचाळीस धावा धावफलकावरती.
हा चेंडू आपण पुन्हा एकदा पाहतोय, मोठा फटका खेळायचा होता, चांगली फील्ड तुम्हाला पाहायला मिळते. रमेश दरोडा होते फिल्डिंगसाठी. मी म्हणेन ना इथे एक धाव कंप्लीट करत असताना चांगले डाव या ठिकाणी लागत असताना मोहनच्या माध्यमातून बघा मोहनकडे इतकी क्षमता आहे क्रिकेट खेळण्याची. जरी सलामीला गेलेला होता तरी देखील त्यांनी तीन षटक चांगले खेळून काढलेत आणि त्याच्या बॅटमधून देखील आपण चांगल्या धावा पाहिल्यात. एक चौकार डबल सिंगलला त्यांनी प्राधान्य तितकंच दिलं जितका जितका दशरथनं देखील दिला. आणि पाहता पाहता तीन षटक या ठिकाणी झाले समाप्त आणि तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती जाऊन पोहोचली आहे बेचाळीस. येणारी अठरा बॉल करायच्यात त्रेचाळीस धावा जिंकण्यासाठी टीम शील ठाकूरवाडी या संघाला. परंतु टीम टीम साखर टीम शील ठाकूरवाडी या संघ देखील कमी लेखून जमणार नाही आहे. त्या संघाने देखील लिटिल स्टार धारोळ या मैदानावरती मोरिया इलेव्हन चषकामध्ये चॅम्पियन संघ म्हणून ठरला होता आणि तो संघ सुद्धा इन अँड ऍक्शन मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. कशा पद्धतीने धावा त्रेचाळीस धावा चेस केल्या जातील की डिफेंड केल्या जातील या आपण ऐकूया आमच्या मायक्रोफोनवरती. करूया परिवर्तन आणि याच पंचक्रोशीमधील ऐकूया एक दमदार आवाज सागर आवाडे सरांचा. Thank you so much.
असेल अठरा चेंडू.
नक्कीच गोलंदाज वापरला जाईल CAVDHARWADI संघाकडून उत्तम. नक्कीच स्ट्राईक एंडला असेल बबलू, नॉन स्ट्राईकला रघुनाथ. पहिला चेंडू नक्कीच नक्कीच निर्धाव चेंडू फेकला जातोय उत्तम या गोलंदाजाकडून. बिग फाईट. दुसरा हा शेवटचा सामना. नक्कीच लेग साईडला चेंडू टोलवलोय, चेंडू थांबणार नाही, चेंडू जाईल सीमा रेषा पार. हाय हँडसम चौकार.
गजबजलाई डो.
नक्कीच नक्कीच थर्ड अंपायरची मागणी. भरत आवाटे जायचंय. नक्कीच थर्ड अंपायरची मागणी. धावफलक तेरा चार या आकड्यावरती दोन चेंडू फेस केलेत. नक्कीच निर्धाव चेंडू. कपिल शेंडे जवळ राहायचे थोडा. नक्कीच ब्लॉकचा चेंडू खणून काढलाय. स्ट्रेट ड्राईव्ह एकदा पूर्ण, दुसऱ्या प्रयत्नात दुसरी धाव नक्कीच पूर्ण. धावफलक पुढे जाईल सहा या आकड्यावरती. शेवटचे दोन चेंडू, तीन चेंडू असतील.
शेवटचे दोन चेंडू, शॉर्ट चेंडू, चेंडूला लेग साईडला भिडकावलंय. एक धाव पूर्ण, दुस नक्कीच दोन धावा पूर्ण केल्या जातील. धावफलक पुढे जाईल आठ या आकड्यावरती. शेवटचा चेंडू असेल, गोलंदाज उत्तम. नक्कीच दुसऱ्या राऊंडची शेवटची मॅच असेल. नक्कीच ऐनाची वाडी संघ तिसऱ्या राऊंड तिसऱ्या राऊंडसाठी सज्ज. शॉर्ट चेंडू, बॅटची लिडिंग एज होती, मात्र जीवनदान मिळते फळ. नक्कीच पंचांचा इशारा, षटक समाप्ती. धावफलक आठ या आकड्यावरती. बारा बॉल पस्तीस धावसंख्येची गरज असेल शीळ ठाकूरवाडी संघाला. आता मात्र स्ट्राईक एंडवर असेल रघुनाथ. नक्कीच दुसरं षटक हाताळण्याकरता गोलंदाज प्रसाद. बारा बॉल पस्तीस, एक धाव पूर्ण. नक्कीच चेंडूने उसली घेतली, निर्धाव चेंडू. आता दहा बॉल चौतीस धावा. कुठेतरी षटकार चौकार मारावे लागतील फलंदाज बबलूला. रिव्हर्स अटॅक पूर्णपणे बीट. नऊ बॉल चौतीस.
नक्कीच एकदा पूर्ण सुंदर क्षेत्ररक्षण. आठ बॉल तेहतीस. नक्कीच चेंडू थांबणार नाही, जाईल हाय हँडसम षटकार. आणि सत्तावीस धावसंख्येची गरज. नक्कीच पंचांचा इशारा येईल, नो नो चेंडू. पंचां नक्कीच फिट चेंडू असेल रविनाथ या गोलंदाजाला. मोहन आवाटे कुठं असतील तर घरी जायचंय, घरी बोलवलंय. सुरेश पारधी इकडे स्टेजमध्ये येऊन बसायचंय, आम्हाला तुम्ही दिसलेच नाही, एवढ्यावर कुठं होतं? बॅटची लेडी गेट, जेलची संधी, झेल जमिनीला दाट, एक धाव पूर्ण केली जाईल. नेहमीच आम्हाला सहकार्य करतात सुरेश पारधी. येणारे पाच बॉल पंचवीस धावसंख्येची गरज. आणि चेंडू जाईल सीमा रेषा पार. हाय हाय हँडसम षटकार.
तीन मल्टी हिट. चार बॉल एकोणीस धावा. नक्कीच धाव घेतली जाणार नाही. तीन बॉल एकोणीस, तीन बॉल एकोणीस. शॉर्ट चेंडू, चेंडूला भिडकावलंय, चेंडू जाईल सीमा रेषा पार. हाय क्वालिटीचा हँडसम षटकार. निर्धाव चेंडू, एक बॉल तेरा, एक चेंडू तेरा धावसंख्येची गरज. आणि चेंडू सीमा रेषा पार, षटकार. बॉल. चला सुरेश पारधी यायचं इकडे मॅन ऑफ the match द्यायला. सुरेश पारधी.